Three, two, one.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर टेनिस Cricket च्या मॅचेस म्हणजे आपण रेग्युलर ज्या खेळतो त्या बघत बघितल्याच असतील, पण आज आपण एक अशा कार्यक्रमासाठी आलो आहे, ते म्हणजे आपल्या टीममधले बाळूदादा त्यांनी लेदर बॉलच्या Cricket मॅचेस आयोजित केल्या, ते म्हणजे त्यांच्या अ, कैलासवासीय अ, वडिलांच्या नावाने Shankar अ, सुदाम पाटील स्मृती चषक दोन हजार पंचवीस, त्याच्याच ट्रॉफीच्या उद्घाटनासाठी आपण इकडे आलेलो आहे. आणि हा सोहळा म्हणजे खूप भारी होणार आहे. आणि बघू शकता पाठीमागं तो आहे पूर्ण बॅकग्राऊंड, म्हणजे पूर्ण इनॉग्रेशन होणार आहे ट्रॉफीचा. सो आता जाऊयात आणि आपण तो ट्रॉफीचा उद्घाटन बघूयात.
की कल्याण डोंबिवलीमध्ये असा हा पहिल्यांदाच लेदर Cricket साठी पहिल्यांदाच असा एक मंच आपण म्हणू शकतो की इकडच्या अ, जी लोक लेदर Cricket खेळतात, जे यंगस्टर खेळतात, तो त्यांच्यासाठी एक असा एक चांगला मंच तयार मंच तयार होतोय की जे ज्यांना एक कॉम्पिटेटिव्ह Cricket खेळायला मिळणार आहे. जे या Tournament मध्ये आपण टोटल सोळा टीम्स आहेत की ज्या ऑल ओव्हर मुंबई मुंबईवरनं येत आहेत आणि अ, सर्व डिव्हिजनचे प्लेयर्स आणि सर्व अ, चांगल्या क्लबमध्ये खेळणारे प्लेयर्स या Tournament मध्ये अ, खेळणार आहेत. सो प्रत्येक जो कल्याण डोंबिवलीमध्ये एक यंगस्टर आहे त्याच्यासाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी संदीप दादाला प्रोव्हाइड करायची होती. सो त्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला. सो त्याच्यासाठी त्याचे अ, त्याचे मनापासून धन्यवाद. तसेच.
आपल्या या Tournament मध्ये टोटल सत्तावीस अठ्ठावीस मॅच आहेत आणि अठ्ठावीस मॅच आणि एका मॅचसाठी जर पंधरा हजार रुपये लागत आहेत तर त्याचा कॅल्क्युलेशन आपण केला तर खूप कॅल्क्युलेशन कमीत कमी तीन ते चार लाखपर्यंत जातो, त्याचा पण वरती जातो. मग आपण आपल्याला रोख बक्षीस देण्यात येत नाही लेदर Cricket मध्ये, तरी आपण या Tournament मध्ये खूप हेल्प मिळाली आहे. काशीनाथ पाटील काटेगाव, रामचंद्र माने, सुरेश सोनी यांच्याकडून आपल्याला खूप सपोर्ट मिळाला आहे आणि आपण रोख बक्षीस दिले आहे. चाळीस हजार रुपये, तीस हजार रुपये, वीस हजार रुपये आणि दहा हजार रुपये. याबद्दल आपण त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणतो.
अंडर सिक्स्टीनच्या माध्यमातून शंकरदादा किंवा शंकर काकांच्या नावाने Tournament राबवत आलेलो. तर यावेळेला बाळूबरोबर जो त्यांचा मुलगा आहे त्याच्याबरोबर चर्चा केली की काहीतरी नवीन करूया, की डोंबिवलीमध्ये Cricket आहे भरपूर, लोकांना कळत नाही किंवा बघायला मिळत नाही आहे, मुलं खेळतायत, काय चाललंय लोकांना काय कळत नाहीये. तर आपण एक असं करूया की ओपन लेवल त्या लेवलला एखादी Tournament ठेवून बघूया. आतापर्यंत आपण अंडर सिक्स्टीनची चार वर्ष खेळवली, तर तोही तयार झाला. तयार झाल्यानंतर थोडेसं मित्रपरिवारांबरोबर चर्चा केल्यानंतर सगळेजण बोलले चला करू शकतो आपण. आणि त्या माध्यमातून सोळा संघांची स्पर्धा चालवण्याचा किंवा आपण मानस इथे बांधला आणि मानस बांधल्यानंतर अक्षरशः आजपर्यंत आम्ही बघतोय की आम्ही सुद्धा देखील या ठिकाणी खेळतो, दहा बारा टीम या ठिकाणी गोळा होत नाही किंवा जमत नाहीये, पण आम्हाला एक आठवड्यामध्ये सोळा टीम जमा झाल्या. हे आम्हाला देखील आश्चर्याची गोष्ट वाटली की सोळा टीम एवढ्या लवकर कशा काय जमा झालेल्या आहेत. आणि खरं सांगतो की कुठल्याही टीम या ठिकाणी आलेले नाहीयेत की जी मुलं मुंबईला खेळत आहेत किंवा एक क्लास आहे Ranji level, A division, B division अशा लेवलला खेळत आहेत, ती त्या टीमची आपल्या स्पर्धेमध्ये इथे नामं किंवा नावं दिलेली आहेत. एक वेगळं समाधान या ठिकाणी मिळालं आम्हाला. आणि ज्या वेळेला ही स्पर्धा जाहीर केली आम्ही सोशल मीडियाला, एफ बीला किंवा त्या ठिकाणी टाकल्यानंतर असं झालं की समोरून आम्हाला कॉल्स यायला लागले की जे शंकर काकाच्या नावाने जे ओळखीचे होते किंवा डोंबिवलीमध्ये त्यांच्या नावाने लेदर बॉल Tournament खेळवत आहेत, समोरून पुरस्कर्ते चालून आले की बाबा काय करतायत, त्यांना सगळं सांगितल्यानंतर त्यांनी स्वतःहून पुरस्कर्ते ते लाभले, ट्रॉफीज, काय बॉलचे प्रा दिले, मी काही बॉल देतो, मी काही ट्रॉफीज देतो. काही जणांनी सांगितलं मी माझ्याकडून जो काही त्यांना माहिती होता की या स्पर्धांना काय जो ग्राउंड्स वगैरे त्यांना काय खर्च असतो त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं आमच्याकडून कॅश प्राइजेस पण घ्या. स्वतःहून चालून आल्या, आम्ही कुठल्याही गेलो नाही किंवा काय नाही, पण ते बोलले की Shankar patil हे नाव आणि डोंबिवलीमध्ये अशा लेवलची स्पर्धा होते हे खूप मोठं आहे आमच्यासाठी, म्हणून आम्ही स्वतःहून एक पुरस्कार करतोय, म्हणून आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी एक शंकर काकांसाठी किंवा त्यांच्या नावासाठी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर त्या सर्वांचे माझे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही हा विचार केल्यानंतर पुढे आता असं वाटायला लागलं की एवढा डोंबिवलीत प्रतिसाद आम्हाला मिळतोय, तर पुढे आम्ही एन एम पी एल जी काही स्पर्धा होती नवी मुंबईमध्ये, तर आपण डोंबिवलीमध्ये डी पी एल किंवा डोंबिवली कल्याण डोंबिवली बदलापूरल्या भागातल्या खेळाडूंसाठी ही स्पर्धा Shankar patil या नावाने पुढे कायम चालू ठेवावी, हा आमचा पुढे मानस आहे आणि ती चालू राहणार. तुमचं सहकार्य हे असंच आम्हाला फुल फुलाच्या पाकळीच्या माध्यमातून मिळत राहावं, ही स्पर्धा अशीच अबाधित पुढे चालू राहील.
यासाठी काहीतरी मदत तुमच्याकडून होत राहील. आणि सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आता राहिला असं की Shankar patil कोण आहेत हे आतापर्यंत त्यांचा काळ होता, आम्ही नावं ऐकलेत, आम्ही थोडं उशिरा खेळलो त्यांच्याबरोबर, पण त्यांना आताच्या काळातली मुलं जी लेदर बॉल खेळतायत किंवा त्यांना Shankar patil हे नाव माहीत नाहीये कोण होता काय होता, तर आम्ही फक्त ही Tournament इथे राबवलेली आहे शंकर पाटलांच्या नावाने. पण ज्या ज्या आज इथे बरेचसे जण जे काही जमा झालेले, जे शंकर काकांबरोबर खेळलेले आहेत, त्यांच्यातल्या एखाद्या आमच्या आता काबाडी काका सर येणार किंवा ते सांगतील की Shankar patil काय आहेत किंवा काय होते, की सर प्लीज तुम्ही या आणि शंकर काकांबद्दल तुम्ही दोन शब्द सांगा की आज डोंबिवली, कल्याण किंवा इतर भागातील सगळ्यांना ते कळेल की Shankar patil हा माणूस काय होता, काय Cricket खेळलेला आहे आणि समाजामध्ये पण त्याचं काय नाव होतं. प्लीज.
नमस्कार मित्रांनो आणि सगळ्या वहिनी आहेत. शंकर पाटीलबद्दल बोलायचं झालं तर बरंच काय बोलता येईल, म्हणजे एक तासभर पण कमी पडेल. Shankar patil ही व्यक्ती कशी होती, काय होती आणि काय करत होती हे आता जे माझे मित्र बोलून गेले, कधीच ॲग्रेसिव्ह वाटले नाहीत आयुष्यात. म्हणजे थोडक्यात म्हणायचं तर एकदम cool, calm and cool cricketer, पण त्याचा माइंडसेट एकदम स्ट्रॉंग होता. Shankar patil म्हणजे he man of cricket. Dombivli Shankar Patil आणि संजय शेटे ही अशी जोडगोळी होती जी मुंबई म्हणजे डोंबिवलीकरांनी मुंबई गाजवली असा प्रकार आहे. त्यात आपण Shankar patil बद्दल आणखी बोलायचं झालं तर बरंचसं काय, ते शरीरयष्टी मजबूत असल्या कारणाने तो फास्ट बॉलर होता आणि टप्प्यावर बॉलिंग करायची म्हणजे काय हे त्यांच्याकडून शिकायचं. टप्प्यावर, जे आताच्या यंग पिढीला फार महत्त्वाची गोष्ट आहे. फास्ट टाकू शकतात पण टप्पा मेंटेन करणं फार डिफिकल्ट होतं, ते शंकर पाटीलने केलं. शंकर पाटीलच्या बरोबर असताना आम्ही फ्रेंड्स Cricket क्लबचं ते कॅप्टन होते आणि आम्ही बऱ्याच Tournament गाजवल्या. खूप मजा आली Shankar patil बरोबर खेळत असताना. आता त्यांच्या दोन मुलांनी हा जो पुढाकार घेतलेला आहे, ह्याच्या अगोदर लेदर बॉल क्रिकेटची Tournament दोन चार वर्ष ऑर्गनाईज केली होती ह्याच्या डोंबिवली जिमखान्याच्या ग्राउंडवर, तेव्हा आम्ही सगळे उपस्थित होतो आणि Tournament ला फार मजा यायची. आणि पुण्याहून, सोलापूरहून वगैरे लांबून लांबून सगळे आमचे मित्र त्या Tournament ला हजर लावायचे, हजेरी लावायचे आणि त्यांच्या शंकर पाटीलच्या दोन्ही मुलांना म्हणजे सपोर्ट करायचे.
म्हणजे आमंत्रण नसेल तरी आम्ही आठ आवर्जून एकमेकांना सांगून यायचो. त्यामुळे त्या Tournament ला एक खूपच मजा आली. मध्ये कोरोनानंतर दोन चार वर्ष थोडासा गॅप पडला, पण आता जी संकल्पना केलेली आहे ती फारच मोठी आहे, म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. डोंबिवलीकर करतायत आणि मुंबईकरांना बोलवत आहेत, नाही तर इतर वेळेला आपण शेपूट हलवून मुंबईला जायचो आणि आपली किंमत काय होती हे समजायचं. पण आज डोंबिवलीकर पुढे आलेले आहेत आणि that to leather ball, फक्त लेदर बॉल नसून हा तो व्हाईट बॉल आहे. Am I right? White ball tournament is very difficult. त्याला खर्च काय असतो काय हे आता ते अरेंज करतायत, त्यांचं त्यांना माहिती. सगळ्यांनी हातभार लावलेला आहे, ती चांगलीच गोष्ट आहे. Shankar patil ह्या नावाच्या मागे वलय होता म्हणून हे सगळं झालेलं आहे, तेवढं सोपं नाही आहे. त्यांच्या घरच्यांची तर मदत, त्यांच्या नातेवाईकांची मदत आहेच आहे, त्याच्याबरोबर इतरांनी पुढाकार घेतलेला आहे, फक्त नाव आहे त्याच्यामुळे झालं ते.
म्हणजे आयुष्यामध्ये Shankar patil सारखा मित्र लाभावा, ज्यांना Shankar patil मित्र म्हणून लाभला ती सगळी माणसं लकी होती. Shankar patil, संजय शेट्टी जसं सांगितलं यांनी, विवेकनी, एक काळ होता मी सतत खेळण्याकरता बाहेर जायला लागायचं, त्यांच्याबरोबर तिसरा असायचो तो मी असायचो. कांगा लीगच्या मॅचेस झाल्या, थोड्याशा गमतीच्या गोष्टी आहेत. ज्या पिक्चरमध्ये घोडे असतील तो पिक्चर बघायला आपण जायचं, डोक्याला त्रास होता कामा नये. जो दिवसभर झाला तो आपण जाऊ थिएटरमध्ये जाऊ, रिलॅक्स होऊया आणि घरी येऊया. Shankar patil, आत्ता विवेकने सांगितलं A division cricket, A division cricket is a very very different cricket. मी एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो आणि मग पुढे सांगतो की काय ए डिव्हिजन Cricket डिफरंट आहे. श्रीधर मांडले नाव तुम्ही ऐकलं असेल, नाही ऐकलं तर मी सांगतो, तो मुंबईकरता रणजी ट्रॉफी खेळत असे. सनी डेजमध्ये श्रीधर मांडलेंचं नाव सुनील गावस्करनी मेन्शन केलेलं आहे, एवढा तो उत्कृष्ट खेळा खेळाडू होता. मी वेस्टर्न रेल्वेला खेळत होतो, तेव्हा आमची होती टीम बी डिव्हिजनला आणि ते ए डिव्हिजनला ए सी सी खेळत होते, ए सी सीमध्ये. आणि कालांतराने त्यांच्यामध्ये रिट्रेंचमेंट झाली, प्लेयर्स कमी झाले आणि ती बी डिव्हिजनला आली. लंच टाईममध्ये आमच्या गप्पा चालू होत्या तेव्हा तो म्हणाला की अरे तीन चार प्लेअर असले, पाच प्लेअर असले तर पाच झाले ए बी डिव्हिजन खेळण्याकरता. मला राग आला. तो बोलतो, बोलतो काय, म्हणजे बाकीचे काय केळी खायला आलेत बी डिव्हिजन मधले? एक वर्षानंतर आमची टीम प्रमोट झाली, बी डिव्हिजनमधनं ए डिव्हिजनला गेली आणि ए डिव्हिजनला जे Cricket आम्ही बघितलं, अनुभवलं, मी पंधरा वर्ष ए डिव्हिजन खेळलो आणि एक दोन वर्षानंतर श्रीधर मांडलेची आणि माझी परत कुठल्या तरी मॅचला भेट झाली. त्या दिवशी मी त्याला म्हटलं, श्रीधर तू असं असं बोलला होतास, अर्थात मैत्री होती त्यामुळे थोडीशी शिवेगाळ जरासा असं. तो अरे खरं आहे ते. तुला ते खरं आहे, तू अनुभव घेतला होतास, तुला अनुभव होता म्हणून तू तू सांगितलंस, पण तू पुन्हा समोर बोललास, तू बी डिव्हिजन खेळणाऱ्या लोकांना तू डिसहार्टन करतोयस. तुला डिसहार्टन नाही करत आपण, आपण त्यांच्यामधला इगो जागा करतो आणि त्यांना अजून चांगलं खेळता यावं हा त्याच्या पाठीमागचा भाव असतो. हा वर्षभरानंतर ही गोष्ट लक्षात आली. अशा ए डिव्हिजनमध्ये शंकर मी पाच ते सात वर्ष Cricket खेळले. त्या ए डिव्हिजन क्रिकेटमध्ये मुंबई खेळणारे, वेगवेगळे रणजी ट्रॉफी झोनमध्ये खेळणारे, कोण कोणी जयपूरचे होते, म्हणजे राजस्थानचे होते, नॉर्थ इंडियामधली कमी असायची, पण गुजरात, सौराष्ट्र किंवा ह्या इकडली लोक भरपूर होती ज्यांच्या अगेन्स्ट Shankar patil खेळला आणि नुसता खेळला नाही तर खूप चांगले परफॉर्मन्सेस त्यांनी दिले. सातत्याने चार पाच वर्ष ए डिव्हिजन खेळणं आणि परफॉर्मन्स करणं याच्यामध्ये सगळं आलं. त्याच्या क्रिकेटबद्दल मला बाकी काही बोलायची गरजच नाही आहे. He has perform, played for the team continuously for four to five years and is made his name. आणि ते नाव आज आपण बाळू विनायक आणि कुटुंबीय, मला वाटतं तुम्ही कॅपिटलाइज करायला पाहिजे. हा मित्रपरिवार शंकरसाठी कधीही उपस्थित राहील हे त्यांच्या अपरोक्ष मी तुम्हाला सांगतो, तेवढी खात्री मला माझ्या या मित्रांबद्दल आहे.
Three two one.
आणि या Shankar patil, स्वर्गीय Shankar patil Tournament साठी या उत्कृष्ट ट्रॉफी दिल्या जाणार आहेत. टोटल या Tournament मध्ये जवळपास बत्तीस मॅचेस होणार आहेत. त्या मॅचेससाठी प्रत्येक मॅचेसाठी मॅन ऑफ the match असणार आहे. नंतर तीन महत्त्वाचे पारितोषिक म्हणजे winner, runner up and second runner up या तीन ट्रॉफीज असतील आणि इंडिव्हिज्युअल ट्रॉफीज देखील असणार आहेत या बेस्ट परफॉर्मन्स साठी. सो सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक, सर्वोत्कृष्ट फलंदाज, सर्वोत्कृष्ट गोलंदाज आणि सामनावीर, सामना सॉरी मालिकावीर. सो या सर्व ट्रॉफीज आपण या Tournament मध्ये देणार आहे. सो आलेल्या सर्व मान्यवरांचे मी धन्यवाद, आलेल्या सर्व मान्यवरांचे धन्यवाद. तुम्ही आलात आणि तुमचा वेळ काढून आलात त्याच्यासाठी खूप खूप आभारी आहोत.
तर मित्रांनो, हे आहेत आपल्या Tournament चे ऑर्गनायझर संदीप दादा. आणि संदीप दादा, तुझ्या बाबांबद्दल खूप काय ऐकलं आम्ही आता, पण आता तूच तुझ्या तोंडाने काही बाबांबद्दल काही माहिती सांगती सांगितलीस तर बरं होईल.
तर मी माझ्या बाबांबद्दल सांगणं शब्द कमी पडतील सांगायला की बाबा ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये बाबा इकडचा आपला एखादा आगरी माणूस किंवा खेळाडू मुंबईला जाऊन रिप्रेझेंट करतोय किंवा प्रेझेंट करतोय मुंबईला लेदर Cricket मध्ये तेही आणि ए डिव्हिजन खेळतोय, ही खूप समाधानाची आणि म्हणजे आपल्या समाजासाठी मोठी गोष्ट आहे ही.
संदीप दादा आणि विनय दादा, तर यांनी खूप चांगले असे Tournament ऑर्गनाईज केले. आपल्याला जेव्हा पण लाईव्ह बघायला भेटेल आपण नक्कीच बघू. सूरज, आपण मॅचेस बघायला जाऊ लेदरच्या.
नक्कीच बघायला जाऊ.